हाय फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं Kitchen Queen Vasundharaमध्ये. थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल तर आज आपण आपली रेसिपी बनवणार आहोत मेथीचं पिठलं. मेथीची भाजी तर आपण वेगवेगळ्या प्रकारे बनवतोच, पण तीच तीच मेथीची भाजी खाऊन जर आपल्याला कंटाळा आला असेल तर आज आपण बनवणार आहोत खमंग, चमचमीत आणि थोडंसं झणझणीत असं मेथीचं पिठलं. तर हे मेथीचं पिठलं बनवण्यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे ते आधी पाहून घेऊयात. मेथीचं पिठलं बनवण्यासाठी लागणारा सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे मेथीची भाजी. त्यानंतर मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे, फोडणीसाठी तेल, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन मोठे कांदे बारीक कट करून, त्यानंतर चार हिरवी मिरची, बारा ते पंधरा लसूण पाकळी, एक टीस्पून होईल एवढी मोहरी, एक अर्धा टीस्पून होईल इतकी हळद, कढीपत्ता, चिमूटभर हिंग, त्यानंतर चवीनुसार मीठ, अर्धा टेबलस्पून होईल इतकी लाल मिरची पावडर आणि फोडणीसाठी आपल्याला एक अर्धा टीस्पून होतील इतके जिरे. तर हे होतं मेथीचं पिठलं बनवण्यासाठीचं साहित्य. आता आपण कृतीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपल्याला मेथीची भाजी जी आहे ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे, त्यातलं संपूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ती आपल्याला बारीक कट करून घ्यायची आहे. मेथीची भाजी घेताना उभी पानं असलेली भाजी शक्यतो आपल्याला घ्यायची नाही आहे, गोल पानं असलेली भाजी घ्यायची. उभी पानं असलेली मेथीची भाजी काही वेळेला कडवट असू शकते. तर सुरुवातीला मी मेथीची भाजी जी आहे ती बारीक कट करून घेणार आहे. तुमच्याकडची मेथीची भाजी जर बारीक असेल तर ती नाही चिरली तशीच वापरली तरीही चालेल. तर अशा प्रकारे माझी मेथीची भाजी जी आहे ती बारीक चिरून झालेली आहे. मेथीची भाजी चिरून झाल्यानंतर आपल्याला मिरची आणि लसूण जे आहे ते बारीक करून घ्यायचं आहे. मिरची घेताना मी एक चार ते पाच मिरची घेतलेली आहेत आणि बारा ते पंधरा लसूण पाकळी घेतलेले आहे. माझ्याकडे इतकं खूप तिखट जरी झणझणीत जरी म्हणलं असेल तर इतकं तिखट खाल्लं जात नाही आणि तसंच आपण याच्यामध्ये लाल मिरची पावडरसुद्धा ॲड करणार आहे, त्यामुळे त्या प्रमाणात मिरची यूज करा. आता माझं लसूण आणि मिरची बारीक करून झालेलं आहे. त्यानंतर मी बेसन घेतलेलं आहे. तर बेसन मी डायरेक्टली यूज करणार नाही आहे, तर सुरुवातीला मी थोडंसं बेसन जे आहे ते भाजून घेणार आहे. आपण नेहमीचं पिठलं करतो त्यावेळी बेसन भाजून घेत नाही, आपण ते डायरेक्टली यूज करतो. पण इथं मी बेसन भाजून घेतलेलं आहे, कारण ज्यामुळं आपल्या पिठल्याला एक चव जी आहे ती एक खमंग चव येणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण ह्याच्यामध्ये भाजी वापरणार आहे, तर भाजी वापरताना भाजी जास्त शिजली गेलेली आहे आणि बेसन जे आहे ते कच्चं राहिलं आहे असं व्हायला नको, म्हणून मी सुरुवातीला बेसन भाजून घेतलेलं आहे. बेसन भाजण्यासाठी मी कोणतंही तेल किंवा तूप काहीही वापरलेलं नाही आहे, तर कोरडंच जे आहे ते बेसन आपल्याला भाजायचं आहे. आणि हे बेसन भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती मंद ठेवायची आहे. बेसन भाजताना जर आपण गॅस मोठा ठेवला तर त्याचा कलर जो आहे तो बदलेल, कलर रेड होईल, म्हणून आपल्याला मंद गॅसवरच बेसन जे आहे ते भाजून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे एक आठ ते दहा मिनिटानंतर बेसन भाजून होईल आणि बेसन भाजून झाल्यानंतर ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेतोय. बेसन जे आहे ते मी प्लेटमध्ये काढून घेतलं. त्यानंतर कढईवर थोडंसं कापड मारलं आणि कढई स्वच्छ करून घेतली. आता त्याच्यासाठी मी फोडणीसाठी एक तीन टेबलस्पून होईल इतकं तेल घालणार आहे. तेल आपल्याला व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. त्यानंतर मी फोडणीसाठी त्यामध्ये एक टीस्पून होईल इतकी मोहरी ॲड केलेली आहे. मोहरी घातल्यानंतर आपल्याला अर्धा टीस्पून होतील इतके जिरे घालायचे आहेत. मोहरी आणि जिरे तडतडले की आपण त्याच्यामध्ये एक बारा ते पंधरा पानं होईल इतका कढीपत्ता घालणार आहे. कढीपत्ता घेताना नेहमी आपण वासाचा कढीपत्ता घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या पदार्थांची चव जी आहे ती चांगली येईल. कढीपत्ता जो आहे तो तेलामध्ये मी चांगला परतून घेतलेला आहे. कढीपत्ता परतल्यानंतर आपण जे मिक्सरला बारीक करून घेतलं होतं मिरची आणि लसूण ते तेलामध्ये घालायचं आहे आणि थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे सगळं करताना गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. आता गॅसची फ्लेम मी मंद करणार आहे, नाहीतर आपला लसूण जो आहे तो करपून जाईल. थोडीशी मिरची आणि लसूण आपल्याला व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनटं लसूण आणि मिरची मी तेलामध्ये भाजून घेतलेली आहे. त्यानंतर दोन मोठे चिरलेले कांदे जे आहेत ते मी तेलामध्ये घालणार आहे आणि तेलामध्ये कांदा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवायची आहे आणि दुसरी गोष्ट, कांदा आपल्याला खूपही लाल होऊ द्यायचा नाही आहे, तर तो गुलाबीसर परतायचा आहे. पण आपल्याला कांदा खाताना तो पिठल्यात लागू नये, तो काय व्हायला पाहिजे, त्या पिठाबरोबर चांगला व्यवस्थित मिक्स व्हायला पाहिजे आणि तो आपल्याला मऊ लागला पाहिजे. तर आता कांदा भाजून झालेला आहे. त्यानंतर मी तेलामध्ये एक चिमूटभर होईल इतका हिंग घालणार आहे आणि तो तेलामध्ये व्यवस्थित परतून घेणार आहे. त्यामुळे हिंगाची फोडणी बसेल आपल्या झुणक्याला व्यवस्थित. माझ्याकडचा हिंग जो आहे तो थोडासा स्ट्रॉंग आहे, त्यामुळे मी घालताना चिमटभरच घालते आहे. आता मला हिंगाचा चांगला सुगंध येतोय. आता मला परत हळद ॲड करायची आहे. तर एक टीस्पून होईल इतकी हळद आहे ती आपण त्याच्यामध्ये तेलामध्ये घालून घेऊया. तेलामध्ये हळद घातल्यानंतर ती व्यवस्थित तेलामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण तेलामध्ये लाल मिरची पावडर घालणार आहे. एक अर्धा टेबलस्पून होईल इतकी लाल मिरची पावडर घालायची आहे. माझ्याकडची लाल मिरची पावडर जी आहे ती रंगासाठीची आहे. तुमच्याकडची जर लाल मिरची पावडर खूप तिखट असेल तर तुम्ही पाव टेबलस्पून होईल इतकीच घाला. मिरची पावडर मी त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतली. आता मी फोडणीमध्येच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे, ज्याच्यामुळं आपल्याला काय होईल, एक सुगंध तर येईलच आणि पिठल्याची चव जी आहे ती आणखी वाढणार आहे. कोथिंबीर घातल्यानंतर मी तेलामध्ये ती थोडीशी परतून घेतलेली आहे.
कोथिंबीर घातल्यानंतर आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेली मेथी घालणार आहे. मेथीची भाजी ही आपल्याला थोडीशी तेलावर परतून घ्यायची आहे. तर आता मी त्याच्यामध्ये मेथी ॲड केलेली आहे आणि ती त्या सगळ्यामध्ये चांगली मिक्स करणार आहे आणि थोड्या थोड्या वेळानं परतत राहणार आहे. आत्ता जरी आपल्याला मेथीच्या भाजीची क्वांटिटी जास्त दिसत असेल तरी ती शिजल्यानंतर क खूप कमी होणार आहे. मेथीची भाजी आपल्याला बारीक फ्लेमवर एक चार ते पाच मिनटं व्यवस्थित शिजू द्यायची आहे आणि ती सतत आपल्याला हलवून घ्यायची आहे, नाहीतर वरची जी मेथीची भाजी आहे ती तशीच राहील आणि खालची मेथीची भाजी आहे ती फक्त शिजली जाईल. आपल्याला मेथी जी आहे ती थोड्याशा प्रमाणात शिजवून घ्यायची आहे. नंतर पिठाबरोबर पण ती शिजली जाणार आहे, पण त्यापूर्वी आपण थोडीशी शिजवून घेतोय, नाहीतर ती पिठामध्ये आपल्याला कच्ची कच्ची लागेल. भाजी शिजवताना इथं आपण पाणी वगैरे काहीही ॲड करायचं नाही आहे, तर त्याला मेथीचं आपोआप पाणी सुटणार आहे आणि त्याच पाण्यावर आपण ही भाजी जी आहे ती शिजवून घेतोय. आता भाजी आपली एक चार ते पाच मिनिटात व्यवस्थित शिजून झालेली आहे. तर आता त्याच्यामध्ये मी पाणी ॲड करणार आहे. पाणी मी सुरुवातीलाच गरम करायला ठेवलं होतं. आपण बेसन जे आहे ते एक वाटी घेतलं होतं. जर एक वाटी बेसन असेल तर मी इथं तीन वाटी होईल इतकं पाणी ॲड केलं आहे, कारण मला थोडंसं लपतप असं पिठलं हवं होतं. जर तुम्हाला खूपच घट्ट किंवा खूप सुकं ड्राय असं जर पिठलं हवं असेल तर तुम्ही पाणी वापरताना कमी वापरा. आता पाणी घातल्यानंतर मी त्याला उकळी येऊ देणार आहे. तर त्यामध्ये आता मी मीठ ॲड करणार आहे. मीठ वापरताना मी खडे मीठ वापरलेलं आहे. तुम्हाला बारीक मीठ घालायचं असेल तर बारीक मीठ घातलं तरीही चालेल. चवीनुसार त्याच्यामध्ये आपण मीठ ॲड करूया आणि त्याला एक चांगली उकळी येऊ देऊया. पाणी ॲड केल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती मोठी करायची आहे आणि आपल्याला चांगली त्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण बेसन ॲड करणार आहे. बेसन आपण सुरुवातीला भाजून घेतलं होतं, ते मी थोडं थोडं करून बेसन ॲड करणार आहे. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर मी गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम केलेली आहे आणि हळूहळू करून मी बेसन ॲड करते. बेसन ॲड करून ते आपल्याला त्याच्यामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं बेसन एकदम वापरायचं नाही. तर अशा प्रकारे मी विस्कनं काय करते, बेसन जे आहे ते ॲड करते. विस्क वापरल्यामुळं आपल्या ज्या गुठळ्या आहेत त्या पाण्यामध्ये त्या जास्त होणार नाहीत, त्या शक्यतो काय होतात, पीठ जे आहे ते व्यवस्थित मिक्स होऊन जातं. तुमचं जर पीठ चमच्यानं किंवा एखाद्या झाऱ्यानं जर व्यवस्थित मिक्स होत असेल तर तुम्ही तसं वापरलं तरीही चालेल. आता मी थोडं थोडं करून पूर्ण पीठ जे आहे ते त्याच्यामध्ये मिक्स करून घेते. सगळं बेसन मी उकळी आलेल्या पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि गॅस हे सगळं करताना मी गॅसची फ्लेम जी आहे ते मीडियम ठेवलेली आहे. तुम्हाला दिसत असेल की ते थोडंफार पीठ वर येतं आहे. थोडंफार पीठ वर जरी येत असेल तरी आपल्याला गार पाण्यामध्ये ते ॲड करायचं नाही आहे. पीठ घातल्यानंतर आपलं पाणी जे आहे ते थोडंसं गार होईल, म्हणून मी काय केलं होतं, फ्लेम जी आहे ती मोठी ठेवली होती आणि त्यानंतर आपल्याला ते ॲड करायचं आहे. आणि पूर्ण पीठ ॲड करून झाल्यानंतर आपल्याला त्यावर प्लेट ठेवायची आहे.
दोन मिनिटानंतर मी प्लेट जी आहे ती बाजूला करणार आहे आणि परत ते पिठलं जे आहे ते पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. पिठलं जे आहे ते आपल्याला जवळजवळ एक बारा ते पंधरा मिनटं व्यवस्थित शिजू द्यायचं आहे आणि ते शिजताना प्रत्येक एक ती दोन तीन दोन तीन मिनटानंतर आपल्याला प्लेट काढून घ्यायची आहे आणि ते पूर्ण सतत हलवून घ्यायचं आहे, नाहीतर खालचा पार्ट जो आहे तो आपला काय होईल, करपून जाईल. म्हणून आपण ते सतत हलवून घेतोय. आणि जर तुम्हाला वाटलं की थोडंसं त्याला तेल वगैरे कमी पडलं आहे तर काय करायचं, बाजूनं तेल थोडंसं सोडून घ्यायचं. तर आता प्रत्येक दोन तीन मिनटाला मी ते हलवून घेणार आहे आणि असं मी जवळजवळ एक पंधरा मिनटं ते व्यवस्थित शिजवून घेणार आहे. पिठलं शिजवताना आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती मंदच ठेवायची आहे. आणि आता पंधरा मिनटानंतर अशा प्रकारे आपलं पिठलं जे आहे ते तयार झालेलं आहे. तुम्हाला जर पिठलं यापेक्षा आणखी घट्ट हवं असेल तर आपल्याला सुरुवातीला आपण जे तीन वाटी पाणी ॲड केलं होतं त्याऐवजी तुम्ही दोन किंवा अडीच वाटी पाणी ॲड केलं तरीही चालेल. आत्ता जरी आपल्याला थोडंसं ते पातळ वाटत असेल तरी ते गार झाल्यानंतर काय होणार आहे, घट्ट होणार आहे. म्हणून आपण काय केली होती, कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी पाणी जास्त ठेवलं होतं. आपलं पिठलं जे आहे ते आता तयार झालेलं आहे, तर ते आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर मी वरती सर्व करण्यासाठी थोडीशी कोथिंबीर वापरलेली आहे आणि एक दोन ते तीन मेथीची पानं जी आहेत ती त्याच्यावर ठेवलेली आहेत. मेथीचं पिठलं हे अशा प्रकारे आपलं तयार झालेलं आहे. हे पिठलं आपण भाकरी किंवा चपाती या दोन्हीपैकी कशाबरोबरही खाऊ शकतो, पण शक्यतो पिठलं जे आहे ते तुम्हाला ज्वारी किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर खाल्लं तर ते अधिक चांगलं लागेल. आणि या पिठल्याबरोबर आपण शक्यतो कांदा जो आहे तो कट करून न घेता आपण कांदा जो आहे तो फोडून घेतलेला आहे. ही होती आपली आजची मेथीचं पिठलं बनवण्याची रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.